काय झालंय? काय व्हायला लागलंय?
पाय दुखतोय.
कशाने पाय दुखायला लागलाय? चांगली पळती की.
काय माहिती, तर सुजलंय. त्या दिवशी चप्पल घालाय गेले.
हा.
पायच सुजलाय.
हा.
पायच सुजलाय.
होय.
इथं
मग चालायचं का दवाखान्यात लगेच?
हा, चला की.
चालायचं का?
चला.
लगेच दवाखान्याचं नाव काढलं की लगेच चला म्हणते रे.
मग?
हा.
मग काय म्हणू?
पैसे काय झाडाला लागलेत का?
हा.
हा, लागलेत का झाडाला पैसे?
कष्ट कराय काय लागत नाही का?
कष्ट करायला लागत नाही का म्हणजे?
मग?
म्हणजे?
काय झाड बिड आहे का पैशाचं?
मग कष्ट मी करतोय.
हा, मी पण करते, तुम्हीच नाही करत.
काय?
कष्ट.
कशानी? काय कष्ट? नुसतं घरातलं काम.
हा, आणि कामाला कोण माझा बाप जातोय का?
होय.
पाट उठून.
कामाला कायच कामाला जाती?
हा.
नावाला म्हणते काय नुसती कामाला जाती?
हा, मग काय तुम्ही काय घरी आयता बसून खायला घालता काय मला?
मग काय तर?
काय म्हणतो?
आम्ही जातोय कामाला, आमचं पाय कधी दुखत नाही.
हा.
हाव.
तेच ना.
मग तुझं नेमकं कसं काय दुखतं? एवढं एवढंच काय नाही झालं तर पाय दुखायला लागली म्हणायला लागली. हा.
तुमचं दुखाय पाहिजे, मग कळतंय.
आमचं दुखतच नाही.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला बायकांची कदर नसती ना.
आता त्यात काय कदरचं आहे विषय बाबा?
तेच ना.
तुला
बायका किती झटल्या झोमल्या तरी तुम्हाला काय हे नाही, गब नाही.
हा, मग चल की, मी तुला म्हणलं की दवाखान्यात जाऊ, चल.
नुसतं जाऊन येता कामाला आणि झोपता येतं घरात. बाया माणसांना सगळं करायला लागतं, तुम्हाला काय येतं?
मग चल. चल की मग जाऊ दवाखान्यात.
हा. चला की मग.
चलायचं का? चल की मग.
काढा गाडी.
चल की मग, काढलेली गाडी बाहेर फॉर्च्युनर उभा आहे, चल.
हा, जहागीरदाराची अवलाद.
हा, मग चल की मग.
फॉर्च्युनर आहे.
आता तुला काय?
आणि आज साधी फटफटी आहे का तुमच्याकडे? आणि फॉर्च्युनर आहे.
अरे फॉर्च्युनर आहे बाहेर, फॉर्च्युनर नवी नवी.
दाखवा बर, चला.
किती गाड्या आहेत बाहेर उभा.
हा.
हा.
किती गाड्या आहेत त्या.
काय लगा असून लगा मोकार डोक्याची पिप्पानी व्हायला लागली का नाही माझ्या?
हा.
हा, इथं लोकांना खरं वाटलं नाही म्हणून.
वाजवू का तुमची पिपाणी?
हा, मग इथं लोकांना खरं वाटलं नाही म्हणून.
हा, मग नाहीच की.
किती बाहेर खटाखट नवी फॉर्च्युनर आहे की.
नुसतं फुकटचं नाही रुबाब दाखवावा.
नाही ना.
तेच ना.
नवा खट ब्लॅक घोडा आहे, फॉर्च्युनर आहे.
हा.
हा.
एवढा अंबानी असता तर मग काय केलं असतं?
काय काय?
नाचलाच असता नवरा.
अरे मग चल की मग, बघ कसं आहे.
चला की मग, उठा पटकून.
मग उठ की मग. हा उठ, हा उठ बघ.
उठ बघू ना.
हा उठ.
नाही काय, मी काय तुमच्यापाशी आताच राहते काय?
<laughs> मग मग कवा राहते मग?
मला माहित नाही का नवीन येऊन आले. मग 15 वर्ष झालं राहते.
हा, मग राहते ना, मग चल की मग.
हा.
त्यात काय एवढं काय खोटं बोलतोय का तुला? चल लगेच हा.
हा, येते तुटलेली गाडी.
तुटलेली?
हा.
कुठली तुटलेली?
हा, तुटलेली आहे का?
मग काय आहे?
तुटलेली आहे का ती?
हा. काय हाय तिला मरगाड हाय काय हाय तिला?
तुटलेली आहे? तुटलेली आहे का?
हाय काय?
गाडीला नाव ठेवतात का असं?
गाडीला नाव ठेवतात काय?
अरे एक नंबर गाडी आहे ती, एक नंबर.
एक नंबर गाडी.
हा, बुलेट आहे बुलेट.
हा.
आणि ती फॉर्च्युनर, आपलं ब्लॅक घोडा आणि फॉर्च्युनर.
हा.
मग एवढा ब्लॅक घोडा बाहेर, एवढा ब्लॅक घोडा बाहेर, फॉर्च्युनर आहे की.
हा, हाय की मग.
मग?
काय मग?
मग का निघायचं का लगेच?
हा, निघायचंय.
म्हणजे तुझा पाय एका झटक्यात बरा झाला पाहिजे.
हा, झालाच पाहिजे.
हा.
आता तुम्हाला करून कोण घालायचं खायला?
होय.
हा.
असे बघू नको.
काय बघू नको?
असं बघू नको माझ्याकडं.
काय बघू नको?
असं बघू नको म्हणलं रागात.
तुम्ही बघू नका.
<laughs> हा.
दाखवून घ्या.
मग?
काय मग?
मग निघायचं पाय पाय.
तुम्ही निघायचं.
पाय पाय निघायचं मग.
हा.
बरं, जाऊ दे जाऊ दे. चला, कुठं जायचंय?
कुठं नाही जायचं.
झालोय बरं?
हा, झालं.
लगेच?
हा.
असं दम टाकल्यावर बरा होतो म्हणायचं पाय. हा हा.
हा.
मग झालं का?
हा, झालं.